500 लोकांचं जेवण घातलं असं म्हणत नाही, तो राळाभर चिमूट भंडारा हजर केलेला आहे. म्हणजे चिमूटभर भंडारा एवढाच खंडोबाला लागतो. पण आम्ही कर्मकांडात अडकलो. अनेक आपल्याला या सगळ्या कर्मकांडात अडकलेल्या असल्यामुळं आपला समाज जगामध्ये गरिबीची जी काय दोन कारणं निघतात, एक तर अंधश्रद्धेत अडकली लोक, कर्मकांडात अडकली, दुसरं कारण आहे व्यसनात अडकली. आपण दारू पिऊ नये, दुसऱ्याला पाजू नये. नाही चांगलं काही करता आलं तर जीवनामधून वाईट काही करायचं नाही. नाही कोणाला न्याय देता आला तरी चालेल, परंतु कोणावर अन्याय करायचा नाही. नाही झाडं लावता आली तरी चालेल, पण आहे ते झाड तोडायचं नाही. नाही खरं बोलता आलं तरी चालेल, परंतु खोटं बोलायचं नाही. असं जरी दैनंदिन जीवनामध्ये आपण आचरण केलं, पुष्कळ परमार्थ आपल्या हातून घडत असतो नकळमध्ये. आज भेदभावाने दुनिया भरलेली आहे. आज इतका भेदभाव आहे, दंगली झाल्या मागच्या 4 महिन्यामध्ये 7-8 ठिकाणी. काय दंगली, कशामुळे दंगली? 400 वर्षापूर्वी रावण मेलाय, औरंगजेब मेलाय. त्या औरंगजेबाचा कोणीतरी फोटो ठेवला म्हणले व्हॉट्सअपला स्टेटसला, त्याच्याहून दंगल होती. फोटो ठेवणारा तिकडं, दंगल घडवणारी तिसरीच, अटक व्हायला चौथीच. जे अटक झाले, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ती निरपराध आहेत, त्यांना काहीच कळाना, सोडवाय सुद्धा कोणी जायना. कशाहून भांडणे? म्हणे हिंदू आणि मुस्लिम. इतिहासामध्ये जेवढ्या लढाया झाल्या आपण जर तपासलं तर हिंदू आणि मुस्लिम असे समोरासमोर उभे राहिले, जणू काय पार्टिशन आहे आणि चला हिंदू इकडून आले, मुस्लिम इकडून झाले, झालं युद्ध. असं जगामध्ये एकही युद्ध झालेलं नाही. कारण औरंगजेबाच्या दरबारामध्ये, अफजल खानाच्या दरबारामध्ये अनेक हिंदू सरदार होते, अनेक हिंदू सैनिक होते. अफजल खान जेव्हा छत्रपती शिवाजीराजांना भेटायला आला तो अफजल खानाचा वकील कोण होता? कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होता. आणि छत्रपती शिवाजीराजांचा वकील कोण होता? काजी हैदर होता. म्हणजे शिवाजीराजांच्या दरबारामध्ये 12 सरदार मुस्लिम होते, जवळपास 1000 पेक्षा जास्ती पठाण सैनिक होते. म्हणजे त्या जर धर्माच्या लढाया असत्या तर दोन्हीकडे सैनिक हिंदू मुस्लिम एकत्र मिक्स दिसले असते का? नसते दिसले. आणि 700 वर्ष इथं मोगलशाही होती. 700 वर्षामध्ये मग हिंदू धर्म इथं संपुष्टात संपून जायला पाहिजे होता, पण नाही संपला. याचा अर्थ काय होतो? आपले संत त्याच काळात निर्माण झाले. ज्ञानोबा, नामदेव, सावतामाळी, गोरा कुंभार, चोखोबा, एकनाथ महाराज, तुकोबा राय, निळोबा राय, सगळे संत बघा तुम्ही, ह्या त्याच काळात तयार झालेले सगळे. संतांनी उलट जो काही त्रास सहन केला तो मुस्लिमांकडे नाही केला, मोगलांनी नाही त्रास दिला. त्रास दिला कोणी? पुरोहित पंडितांनी त्रास दिला, कारण त्यांचा धंदा पोटा पाण्याचा प्रश्न होता. संतांनी शॉर्टकट सांगितला लोकांना देवाकडे जाण्याचा, मधली वाट सांगितली, शॉर्टकट मधून जा, कशा इकडून येडे होऊन जाता, असा प्रवास सांगितल्यामुळे संतांना त्रास होणं स्वाभाविक आहे. आणि भोंदूगिरी इतकी वाढली. तुकाराम महाराज त्याच्यावर म्हणले, ऐसे कैसे झाले बोंदी बोंधू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकोनी करीती पाप. आज सध्या जे महाराज लोक मोठमोठे दिसतात ना टीव्हीवर आपल्याला, आध्यात्मिक गुरु वेगवेगळे हेलिकॉप्टर मधून फिरतात, करोडो रुपयाची त्यांची प्रॉपर्टी आहे. आपल्याला वाटतं मंत्र्यांकडेच लय प्रॉपर्टी आहे, आपल्याला वाटतं खासदार आमदाराकडेच लय प्रॉपर्टी आहे. खोटे बरं काय. आता जे टीव्हीवर महाराज लोक दिसतात ना आपल्याला, बाबा बुवा, यांच्याकडे प्रचंड प्रॉपर्टी आहेत. ते ड्रायफ्रूट खातात, चांगलं चांगलं खातात, सेवेला माणसं असतात, मोठमोठे तळघर, त्यांच्याकडे स्वतःची मिलिटरी असती. 5-6 संत तर जेलमध्ये आहेत आता बघा, आहेत का नाही? मग आता संत कोणाला म्हणावे? तुकाराम महाराजांनी संतांचा सत्संग करा, परमार्थ करा. संतांचा सत्संग करायचा तर संत आपल्याला या संत साहित्याच्या आधाराने आपल्या समोर जिवंत आहे. तुकाराम गाथेचा जर आपण सत्संग केला तर आपल्याला संतांचं दर्शन होईल. ज्ञानेश्वरीचा जर आपण सत्संग केला तर आपल्याला संतांचं दर्शन होईल. एकनाथी भागवत वाचली, हरिपाठ वाचला, भजन केलं, कीर्तन प्रवचन श्रवण भक्ती केली तरी आपल्याला संतांचा सत्संग होतो. मात्र आज धंदेवाईक बोंदुगिरी करणारे भगव्या कपड्यातले लोक आज देवाच्या नावाने, धर्माच्या नावाने लोकांना फसवतायत, अंधश्रद्धा सांगतायत. तुकाराम महाराजांनी त्यावेळेस सांगितलं, नवसे कन्या पुत्र होती तो का करणे लागे पती. नवसानी जर मुलं होणार असतील तर नवरा करायचा कशाला? हा प्रश्न त्यावेळेस विचारलाय तुकाराम महाराजांनी. आम्हाला मात्र कळत नाही, गुजरातला जातात लोक, पोरगा होत नाही म्हणून. हे प्रकार चाललेत, तिथे पैसे घेतात किती. ह्या सगळ्या याच्यावर आपल्याला पुढे जावं लागेल. कारण आपल्याला जे काय जाती व्यवस्थेमध्ये अडकवलं, खरं तर आपण जन्माला येतो, आपण माणूस म्हणून जन्माला येतो. आपल्या रक्तामध्ये काय लिहिले का हो? हा धनगर आहे, हा माळी आहे, हा मुसलमान आहे, हा ब्राह्मण आहे, हा अमका आहे तमका. रक्त तर सगळ्यांचं लालच आहे. आता कोरोनात अनेक लोकांना रक्त लागत होतं, मग रक्त लागताना कोणी विचारलं का असं? ते बघा, चेक करा, माझ्या जातीचे आहे का बघा. अलीकडे दुसरं काय निघालं? पत्रिका बघून लग्न ठरवाय निघाली लोक. खरं सांगा, इथं बसले आता तुम्ही अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, तुमच्या आईवडिलांचं लग्न, तुमच्या आईवडिलांचं लग्न पत्रिका बघून जुळलं का हो? त्यांच्या जन्मतारखा तरी होत्या का? बऱ्याच जणांच्या आता ताटे साहेबांना माहिती असेल, 1 जूनच जन्मतारीख आहे सगळ्यांची. निम्म्या महाराष्ट्राचा वाढदिवस 1 जूनला आहे. मग पत्रिका आपल्या आईवडिलांच्या नव्हत्या तरी संसार झाले ना, आपल्या आज्या पंजांचे झाले, आपल्या आईवडिलांचे झाले. मात्र आम्ही आता काय करतोय? कॉम्प्युटरवर पत्रिका काढतोय, कॉम्प्युटराईज पत्रिका काढतोय. आणि जुळत नसेल तर काय? महात्मा फुलेंनी सांगितलं बघा बरं का, महात्मा फुले काय म्हणले, मी नाही म्हणत. पत्रिका काढणारा तोच, पत्रिकेत दोष दाखवणारा तोच, आणि पत्रिकेत निवारण करणारा तोच. हा काय धंदा आहे असं तुकाराम आपलं महात्मा फुलेंनी प्रश्न विचारलाय त्या काळात 150 वर्षापूर्वी. पत्रिका काढणारा तोच, दोष दाखवणारा तोच, आणि निवारण त्याच्या इलाज सांगणारा तोच आहे. फक्त त्याला स्वतःचा इलाज कळला नाही.
म्हणजे हे किती थोतांडे, जगामध्ये कुठं असं नाहीये. त्यामुळे आपल्याला अंधश्रद्धेत, कर्मकांडात अडकून आपला पैसा शोषला जातोय, शोषण केलं जाते, आपलं खिसे कापले जात आहेत रोज, व्यसनाधीनतेमध्ये अडकलेली माणसं आहेत. आणि म्हणून मग आपण जे काय आता आंदोलन चाललंय इथे, या आंदोलनामध्ये अनेक लोक यायला पाहिजेत, पण समाजामध्ये नकारात्मकता फार वाढलेली आहे. शेवटची एक गोष्ट सांगतो मी, आणि मला वाटतं वेळ होत आली असेल. शेवटची एक गोष्ट सांगतो की ही गर्दी कुठे गेली नेमकी? नको तिकडे गर्दी जाते. आता ते कोणती आता डान्स करती बाई, गौतमी पाटील, तिचा जर डान्स ठेवला असता इथं जागा पुरली असती का?
बिल्डिंग पाडली असती.
फार वर बसली असती लोक बिल्डिंग वर, सगळ्या त्या शॉपिंग सेंटरवर बसली असती.
पत्रा पाडला.
पण इथं आंदोलन चाललंय, हे झाडं जागवायची आहेत. 400 वर्षापूर्वीचं झाड जागले, यांचा काय वैयक्तिक स्वार्थ आहे का आंदोलन करणाऱ्यांचा? याच्यात काय फायदा आहे का त्यांचा? काहीच नाही. त्यांच्या घरावर काय सोन्याची कौलं पडणार आहे का? पण त्यांची आग्रहाची